एकच इलाज आहे का आता सरळ दिल्लीले जाणे, पुरे लोक घेऊन आणि संसदेले घेराव घालणे. ठीक आहे, जर संसदेले घेराव घातला तरच हे लाईनीत येऊ शकते. या देशातलं सरकार, ठीक आहे, नरेंद्र मोदी सरकार आणि महाराष्ट्र सरकार हे इलिगली निवडून आलेलं आहे. हवाच नव्हती एवढी का दोनशे तीस सीटा ह्या महायुतीच्या येईन, पण त्या आल्या कशा हे आश्चर्यचकित करण्यालायक गोष्ट आहे. त्याच्यानंतर लोकसभेच्या वेळेस नरेंद्र मोदीच्या एवढ्या सीटा येऊ शकत नव्हत्या, एवढी खतरनाक हवा अगेन्स्ट मध्ये होती. इवन एमपीचं इलेक्शन झालं इथून दोन वर्षाच्या अगोदर, एमपी सुद्धा बीजेपीची हवा नव्हती, तिथेही बीजेपीचं सरकार आलं. अनेक मोठ्या राज्यात. आता काही लोकांचं म्हणणं आहे का कर्नाटकात, ठीक आहे, बीजे काँग्रेसचं सरकार होतं आणि कर्नाटकात हे असं कसं झालं का महादेवपुराच्याच मतदारसंघात, ठीक आहे, यायचंच राज्य सरकार. अबे राज्य सरकार असन पण इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया हे केंद्राची बॉडी आहे. ठीक आहे, तिथं त्याले त्याले नेमते कोण, तर त्याले नेमते राष्ट्रपती पंतप्रधान मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानं. ठीक आहे, हाच तर प्रॉब्लेम आहे. आता राज्यघटना लिहिली तेव्हा त्याला वाटलं नव्हतं का हे पंतप्रधान मंत्रिमंडळ इतकं बदमाश राहील का डायरेक्ट इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या आयुक्ताले सांगन का चोट्या आमच्या मतानं वागजो तेव्हा तुले मी तिथं नेमतो. जर असं या देशात असन तर त्या राज्यघटना करायला आता पश्चाताप येत असन का सालं याच्या जागी आपण वेगळं काही लिहायला पाहिजे होतं का जेणेकरून या देशात अशी व्यवस्था निर्माण नसती झाली. समजलं का? म्हणून आता मोदी जर या कचाट्यात सापडला तर या देशात जर इलेक्शन कमिशन ऑफ इंडियानं जर उत्तरं लवकरात लवकर दिले नाही तर या भारतात तुम्हाला सांगतो मी सिव्हिल वॉर सारखी परिस्थिती येऊ शकते. आणि या देशात जर सिव्हिल वॉर सारखी परिस्थिती झाली तर जसं ठीक आहे जसं बांगलादेशच्या पंतप्रधानाले पळा लागलं होतं, श्रीलंकेच्या पंतप्रधानाला फाटे तक पळा लागलं होतं, तसं ठीक आहे जर दिल्लीत आंदोलनाची घोषणा इंडिया अलायन्सनं केली तर मी तुम्हाला सांगतो नरेंद्र मोदी त्या आंदोलनाच्या अगोदरल्या दिवशीच उठून पळण, एवढं फाटरू हे आहे. आणि ह्या पैनार म्हणजे पैनार. फक्त न राहुल गांधीनं घोषणा कराव का या या तारखेले दिल्लीले भव्य, आणि जर आंदोलन झालं तर आठ दहा दिवसाचं पार लेकाले ठीक आहे तांदूळ गहू मऊ घेऊन सोबतच जाणार आहे मी. ठीक आहे, दहा पंधरा पोट्टे घेऊन जसं वारीले गेलो होतो का नाही, बस किराणा मिराणा टाकून घेऊन जाणार आहे. तिकडं साल्याले महिना लागला तरी चालन, पण आर्या पारच करून यायचं. ठीक आहे, म्हणून आम्ही आता राहुल गांधीले सपोर्ट करायचं ठरवलं, इंडिया अलायन्सले सपोर्ट करायचं ठरवलं, आणि ते पहिलेपासून. ठीक आहे, म्हणजे मी स्पष्ट स्पष्ट सांगतो, मले राहुल गांधी सत्तेत आल्यानंतर राहुल गांधी चुकीचा वागला तर मी राहुल गांधीच्या विरोधात बी बोलीन. ठीक आहे, जो सत्तेत आहे त्याचं चुकत आहे तर तुम्ही बोललं पाहिजे. ठीक आहे, कोणत्याही पक्षाचे झेंडे घेऊन हलवाच्या पहिले आपण आपली नीतिमत्ता जागृत ठेवायची. आता म्हणून आम्ही आता येणाऱ्या स्वातंत्र्य दिनी पंधरा ऑगस्टले या देशाची लोकशाही वाचली पाहिजे. म्हणून हे काही या देशात आता जे वाता ए भाऊ या देशात जे आता काही वातावरण चालू आहे का देशामध्ये सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस ले राहुल गांधीनं जे पत्रकार परिषद घेतली त्या पत्रकार परिषदेत उत्तर द्याले इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाले उत्तर द्याले उत्तर नाही आहे. मग आता इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया म्हणते का तुम्ही शपथपत्रावर लिहून द्या. अबे चोट्टे तुम्ही द्या, या देशाची लोकशाही धोक्यात आणण्याचं काम तुम्ही केलं आहे. एका एका घरात दोनशे दोनशे मतदार कोंबले आहे. तुम्ही एका एका ठीक आहे मतदाराचं नाव चार चार राज्यात नेमलं आहे. एक मतदार वेगवेगळ्या पोलिंग बूथवर आहे. एका एका मतदाराचे वेगवेगळे इपिक आयडी आहे. आ ज्याचा घर क्रमांक झिरो आहे असे कितीतरी घर आहे झिरो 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 क्रमांकाचे, सब बोगसबाजी काम करून ठेवलं आहे. म्हणून या देशाची लोकशाही जिवंत राहिली पाहिजे. या देशाच्या इलेक्शन कमिशन ऑफ इंडियानं ठीक आहे पारदर्शकपणे निवडणूक प्रक्रिया राबवली पाहिजे. त्याच्यानंतर जे अवैध पद्धतीनं सरकार निवडून आलं त्यांना राजीनामे दिले पाहिजे आणि या देशाची मतदान प्रक्रिया ही बॅलेट पेपरवर व्हायला पाहिजे, ईव्हीएम मशीन बंद व्हायला पाहिजे. त्या जिल्हा परिषदेच्या, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिकेचे इलेक्शन असो का विधानसभा, विधान परिषदे किंवा लोकसभेचे इलेक्शन असो, माय म्हणणं एवढं आहे का ही लोकशाही भक्कम झाली भक्कम झाली पाहिजे. या देशा हा देश म जिंदा रहू या ना रहू, हे देश जिंदा रहना चाहिए. म्हणून आम्ही ठीक आहे ए भाऊ म्हणून आम्ही पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस वर्धेला स्वाक्षरी मोहीम राबवणार आहे. ही बजाज चौक, आर्वी नाका चौक, पावडे चौक आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक मा ठीक आहे सर्व राजकीय आणि सामाजिक सर्व राजकीय पक्ष आणि सामाजिक संघटना यांचा ह्या उपक्रम आहे. ठीक आहे, एक सही ठीक आहे एक सही या देशाची लोकशाही वाचवण्यासाठी त्या दिवशी तुम्ही येऊन करा तिथं. ठीक आहे, आर्वी नाका, ठीक आहे, त्याच्यानंतर बजाज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक आणि पावडे चौक इथं आपले हे स्पॉट राहील. इथं टेबल बेंच टाकून राहील, एक मोठं बॅनर राहून राहील, त्याच्यावर तुम्हाला स्वाक्षरी करायची आहे. हे स्वाक्षरी मोहीम राबवल्यानंतर लगेच आपण चार दिवसानं धडक मोर्चा, ठीक आहे ए भाऊ चार दिवसानं धडक मोर्चा वर्धा कलेक्टर ऑफिसवर नेणार आहे. ठीक आहे, आता ह्या जो धडक मोर्चा आहे ह्या सुद्धा इलेक्शन कमिशन ऑफ इंडियानं मागितलेली माहिती दिली नाही म्हणून इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या विरोधात आहे. सोबत ईव्हीएम मशीन बॅन झाली पाहिजे निवडणूक प्रक्रियेतून आणि बॅलेट पेपरवरच मतदान झालं पाहिजे, ही आमची मागणी आहे. याच्यासाठी हे भव्य आंदोलन वर्धेत आहे. या आंदोलनामध्ये यशोमतीताई ठाकूर येणार आहे, सुनील बाबू केदार येणार आहे, वडेट्टीवार साहेब येणार आहे. मी आता रोहित दादाशी बोललो, रोहित दादा आले तर येतो म्हणे. सुप्रियाताईशी माझं बोलणं चालू आहे. त्याच्यानंतर शिवसेनेचे दोन तीन नेते आणण्याची आम्ही तयारीत आहे. असं मोठं आंदोलन वर्धेत आम्ही करणार आहे. पहिले सांगून राहिलो, ठीक आहे, पंधरा एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ले सकाळी दहा वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकातून हे आंदोलन आमचं सुरू होईल. ठीक आहे. आणि हे आंदोलन छत्रपती शिवाजी महाराज चौकातून आर्वी नाक्यावर येईल, आर्वी नाक्यावरून पावडे चौक, वंजारी चौक, शास्त्री चौक, ब ठीक आहे, शास्त्री चौक, पा वंजारी चौक, ठीक आहे, वंजारी चौकातून, ठीक आहे, शास्त्री चौक, शास्त्री चौकातून बजाज चौक, ठीक आहे, बजाज चौकातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक आणि कलेक्टर ऑफिस वर्धा, असा ठीक आहे या आंदोलनाचा प्रवास आहे. सोशालिस्ट चौक म्हणत आहे, ठीक आहे. आणि असा प्रवास करून ठीक आहे आम्ही ठीक आहे हे आंदोलन पूर्ण यशस्वी करणार आहे. तर या, याच्या मागचा उद्देश हाच का बॅलेट पेपरवर मतदान झालं पाहिजे, इलेक्शन कमिशन ऑफ इंडियानं पारदर्शकपणे भारताची निवडणूक प्रक्रिया राबवली पाहिजे आणि राहुल गांधीनं जो जो डाटा मागितला तो तो डाटा डिजिटली स्वरूपात इलेक्शन कमिशन ऑफ इंडियानं राहुल गांधीले किंवा सर्व राजकीय पक्षाले द्यायला पाहिजे, एवढीच माझी विनंती आहे. जर देत नसन तर हे आंदोलन जिल्ह्या जिल्ह्यात तर पेटणच, पण हे आंदोलन भारतभर पेटल्याशिवाय राहणार नाही. आणि जर आंदोलन भारतभर पेटलं तर भारत छोडो सारखं वातावरण भारतात तयार होईल, अशी परिस्थिती सध्या तरी या देशात तयार झाली आहे. आणि म्हणून तुमचं मत विकल्या चाललं का, तुमच्या मताच्या जागी दुसरा कोणी मतदान करून येऊन राहिला का, किंवा तुमच्या नावावर, ठीक आहे, तुमच्या नावावर भलताच कोणीतरी मतदान करून येऊन राहिला, किंवा तुमचं नाव तुम्हाला माहित नसताना वेगवेगळ्या ठिकाणी याड केलाय का, असंही अनेक ठिकाणी झालेलं असू शकते. हे तुम्ही स्वतः चेक करा, नाहीतर उद्या आपतीन, उद्या जर काही फ्रॉडगीट झाला तर तुम्ही त्या गचांड्यात सापडान. भारताची लोकशाही विकल्या चालली आहे आणि पैसेवाले लोक हे विकत घेऊन राहिले, सत्तेत बसणारे लोक हे पैशानं निवडून आलेले आहे, पैशाच्या जोरावर निवडून आले आहे. आणि जिथं निवडून येणं जमत नाही तिथं यायनं घोडेबाजार केला आहे, आमदार विकत घेण्याचा प्रोग्राम केला आहे, त्याले हे ऑपरेशन लोटस म्हणतात. यायनं करोडो नाही अब्जो रुपये या देशामध्ये ऑपरेशन लोटससाठी अनेक राज्यातले सरकार पाडण्यासाठी खर्च केला आहे. हे तुम्ही तुमच्या डोळ्यानं पाहिलं. मग ते महाराष्ट्राचं सरकार असो, मध्य प्रदेशचं असो, बिहारचं असो, अरुणाचल प्रदेशचं असो का आसामचं असो, अनेक ठिकाणी यायनं सत्यानाश केला. इवन गोव्यासारख्या लहानशा राज्याला यायनं सोडलं नाही, इवन जम्मू काश्मीर सारख्या राज्याला सुद्धा यायनं सोडलेलं नाही. म्हणून त्यावेळेस यायची जी मातृसंस्था आहे आर एस एस, तिच्यावर पहिलेच बॅन आणला होता. आणि हे वक्तव्य करतात का देशाचं सर्वसाधारण माणसाचं जगणं महाग झालं आहे. म्हणजे मोहन भागवत म्हणते का सर्वसाधारण माणसाले शिक्षण आणि आरोग्याच्या सुविधा महाग झाल्या आहे, तो चोट्ट्याले जबाबदार कोण? माया बाप जबाबदार आहे का? आ साल्यो, तुमचं सरकार सत्तेमध्ये आहे, आ तुमचं सरकार सत्तेमध्ये असून तुमचा मोदी तिथं पंतप्रधान म्हणून बसलाय आणि तुम्ही सांगे साले आम्हाला उलटे बोंबलून राहिले का या देशातल्या आरोग्याच्या शिक्षणाच्या सोयी सुविधा ह्या गरिबाच्या आवाक्याच्या बाहेर झालेल्या आहे. आ या देशातलं सरकार हे नीतिमत्तेनं वागू वागून नाही राहिलं असं नितीन गडकरी म्हणते. आता ठीक आहे, म्हणजे असं कवा कवा बोलूशा वाटते, असे तोंडातून शब्द बाहेर निघते, पण चूप राहा लागते या सोशल मीडियावर. ठीक आहे, तरी मले जे चांगलं सांगता येते मी ते सांगण्याचा प्रयत्न करतो. या एकोणीस तारखेच्या आंदोलनात सर्व लोकांनी वर्धेच्या सहभागी व्हा. ठीक आहे, बाहेर जिल्ह्यातून जरी आले तरी चालते, तुम्ही या, आपण इथं भव्य दिव्य आंदोलन करू. ठीक आहे, माय तर पोपटे राहणार आहे, त्याच्याबद्दल काही विषय नाही, पण ज्या लोकांना वाटते का सरकारी नोकऱ्या निघाल्या पाहिजे, ठीक आहे, बेरोजगार लोकांना काम भेटलं पाहिजे, जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे, ठीक आहे, ओबीसीच्या आरक्षणात वाढ झाली पाहिजे, मराठ्यांच्या आरक्षणात वाढ झाली पाहिजे, मराठ्यांना सुद्धा आरक्षण भेटलं पाहिजे, त्याच्यानंतर या देशामध्ये निवडणूक प्रक्रिया पारदर्शक झाली पाहिजे, मुक्या अन्याची जे काही सत्ता आहे, अडाणी मुक्या अन्या, ठीक आहे, याच्या फेनकाडावर सोटे बसायला पाहिजे. ठीक आहे, कारण यानं पुरा भारत लुटून खाल्लाय आणि ज्या लोकांना भ्रष्टाचार केला आहे आणि ज्यानं भ्रष्टाचाराची साथ दिली आहे ते जेलमध्ये चक्की पिसिंग अँड पिसिंग झाले पाहिजे, हे लक्षात ठेवा. ब्लॅक मनी येणार होते शंभर दिवसात, घंट्या आला नाही. शंभर स्मार्ट सिटी बनणार होत्या, घंट्या शंभर स्मार्ट सिटी बनल्या नाही. मग झालं काय या देशात? ठीक आहे, जनधन योजना आणली, अरे बापा का का नाही आणलं? जलजीवन मिशन आणलं होतं, जलजीवन मिशनचे केंद्रानं पैसे नाही दिले. एका पोरानं सांगलीच्या जवान पोट्यानं, कॉन्ट्रॅक्टर पोट्यानं लोकांचे पैसे आणून हा जलजीवन मिशनचं काम केलं, त्याचे पैसे देता नाही आले, त्यांना आत्महत्या केली. आता केंद्र सरकारनं हात वरत केले, जलजीवन मिशनचे पैसे आम्ही देऊ शकत नाही. अबे चोट्टो काम करून घेतलं, तो ज्यानं काम केलं तो कुठून देईन एवढा मोठा पैसा भरून? हा प्रश्न आहे. असे अनेक प्रश्न आहे भाऊ, गल्लो गल्ली प्रश्न आहे आणि सर्रास गुंडेशाही चालू आहे बीजेपीच्या एवढ्या राज्यात. ठीक आहे, मस्जिदी तोड, मंदिरी बांध, पूजा पाठ कर, पोलीस टकटक. आता फतेपूरचा नवीन मुद्दा आणला, ठीक आहे, नवीन मुद्दा आणला. त्याच्यानंतर ठीक आहे, धन आपले उपराष्ट्रपती <coughs> उपराष्ट्रपती गायब आहे, त्याच्या बातम्या नाही येऊन राहिल्या, का ते कुठं गेले? फतेपूरमध्ये हिंदू मुस्लिमात वाद लावून टाकला, एका मस्जिदीमध्ये मंदिर आहे डिक्लेअर करून टाकलं, पोलीसवाले तमाशा पाहत होते, तिथं जाऊन आतमध्ये जाऊन लोक आरत्या करायला लागले. या देशात का चालू आहे मला काही समजून नाही राहिलं. हा बलात्कारावर बलात्कार होऊन राहिले बिहार, युपी सारख्या राज्यात, आणि हे म्हणते का राम राज्य आहे का? भाऊ, हे राम राज्य नाही होय. ठीक आहे, या देशाचा सत्यानाश तुम्ही केला आणि तुम्ही वाटोळ करून राहिलो. आता तुम्हीच सांगा का न्याय मागायला जायचं कुठं? जर न्याय न्याय देणाऱ्या व्यवस्था या देशातल्या पारदर्शक निवडणूक प्रक्रिया राबवणाऱ्या संस्था जर संवैधानिक संस्था जर अशा करत असन तर आता याले मनाचं का? म्हणून इलेक्शन कमिशन ऑफ इंडियानं आपली जबाबदारी म्हणून कमीत कमी थोडीशी लाज बाळगून इमानदारीनं काम करावं एवढीच अपेक्षा करतो. पण हे राहुल गांधीले बदनाम करण्याचा कोणताही प्रयत्न सोड सोडणार नाही. आणि हे तुम्हाला सांगतो, राहुल गांधीच्या जीवालाही धोका आहे. एवढे खुलासे आणि स्फोट सध्या राहुल गांधी आपल्या भाषणातून आणि आपल्या पत्रकार परिषदेमधून करून राहिले. भरगच्च लोकांना घेतलेली पत्रकार परिषद आहे. आमच्या बापूसाहेबांना मागच्या अकरा वर्षात बारा वर्षात एकही पत्रकार परिषद घेतली नाही. एवढा फाटू आणि फेकू पंतप्रधान आहे. ह्या फक्त मन की बात करायला येते स्वतःच्या मनानं, पण विचारलेल्या प्रश्नाचे ह्या उत्तर देऊ शकत नाही. असा पंतप्रधान आमच्या देशाले अनपढ गवार लाभला आहे. आणि आता टेरिफ लावला तर आपली पुरी गरम करणं चालू आहे. समजलं का? आता मी पुन्हा एक स्टेटमेंट पाहिलं. का पाहिलं का ते जे नितेश राणे नावाचं पोट्ट आहे ते काही दिवसाच्या अगोदर नितेश राणे लंबाल्या सोडत होत्या. ठीक आहे, कोणतं मटण खायचं, हलाला खायचं का फलाला खायचं, असं काहीतरी चालू होतं त्याचं. हा मटण, हिंदूने मटण खाऊ नये, ठीक आहे, तो हिंदूच नाही. आता ते कोळंबी जे आहे म्हणजे ज्याला झिंगे म्हणते, आता टेरिफ वाढवल्यामुळे अमेरिकेत झिंगे झाले महाग, तर अमेरिका भारताचे झिंगे बोलावून नाही राहिले, तर अनेक मच्छीमाराचं करोडो रुपयाचं नुकसान आहे. आता तो लोकांना सांगते भारतातल्या का आपण दुसरा मार्केट शोधतपर्यंत भारतातल्या लोकांनी झिंगे जास्त खाव. अरे वा रे वा, शाबास. आता कुठं गेला तुया चुलीत धर्म? आ साल्या, तू पहिले मटण नको खालो, तू सांगत होता हलाला नाही खायचं फलाला नाही खायचं, मटण खाणारा हिंदू नाही होईन. आता तू म्हणून राहिला झिंगे खा, ठीक आहे, आणि ते श्रावणात खा. आता कितीची होय भाऊ, आता कुठं न्याय मागायला जायचा? त्या नितेश राणेले समजवा, एक तर तू एका कोणत्या इकडून बोल नाही तर इकडून बोल, असा कवा इकडं पाय कवा तिकडं पाय असा ठेवू नको भाऊ. ठीक आहे, हे लक्षात ठेव का या देशातले लोक अनेक धर्माचे आहे, अनेक जातीचे आहे. ठीक आहे, तिथं ठीक आहे बंगालमध्ये दुर्गा देवीले मासुयाचा नैवेद्य चढवला जाते. ठीक आहे, इथं मांसाहार फासाहार हा विषय नाही आहे. ज्याले जे वाटते ते खावं, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. ठीक आहे, खान पान राहणीमान, ठीक आहे, हे सगळं जतन करून ठेवण्याचं आर्टिकल एकोणतीस मध्ये स्वातंत्र्य दिलं आहे. तू कोण होय आम्हाला सांगणार का का खायचं का नाही खायचं हे चोट्या तू सांगशील का आम्हाला? आता तो म्हणते झिंगे खा. ठीक आहे, धन्य रे बाबा, अशी व्यवस्था या देशात चालू आहे, ते तुम्ही पहा. ठीक आहे, राहुल गांधीनं जे काही पत्रकार परिषद घेतली ते अफलातून झाली आणि एक हा ठीक आहे मतदार याद्याचा घोयच घोय, जिकडून तिकडून बातम्या येऊन राहिल्या, जिकडून तिकडून व्हिडिओ येऊन राहिले, तुफान हाणामारी सोशल मीडियावर चालू आहे. जरी भारतातली मीडिया विकल्या गेली असन पण मात्र सत्यता, ठीक आहे, काही ना होईना, सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजय.